प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली यांनी ज्या वेळेला हरिपाठ लिहायला घेतला त्यावेळी पहिलाच अभंग निवडला की देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊलींनी अशा पद्धतीचा अभंग का निवडला असेल बाबांनो, की सुरुवातीलाच म्हणतायत की देवाची द्वारी उभा क्षणभरी, क्षणभर. ज्याप्रमाणे एखाद्या सागरात आपण घागर बुडवली पण वरती झाकण आहे, अचानक पटकन ते झाकण काढलं तर घागरीतलं पाणी सागरात आणि सागरातलं पाणी घागरीत. जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना तेने काही योग्यानी. मग तुमच्यामध्ये असणारं अज्ञान अंधकार दूर करायचा असेल तर तुमच्या या पंचतत्वाच्या घागरीमध्ये असणारा वास करणारा परमात्म्याचा अंश आत्मा, ते घागरीतलं पाणी खरं तर देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, ब्रह्मांडामध्ये सगळीकडे भरलेला जो परमात्मा आहे त्या सागराशी हे आत्मरूपी पाणी भेटलं पाहिजे. आणि ते भेटण्यासाठी माऊली म्हणतात देवाची द्वारी उभा क्षणभरी, आपणासारिके करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. क्षणात सद्गुरू स्वतः ब्रह्मज्ञानी असतो, प्रज्वलित असतो आणि तुम्हाला सुद्धा क्षणात ब्रह्मज्ञानी करतो, प्रज्वलित करतो. ज्याप्रमाणे सागरात असणाऱ्या घागरीवरचं झाकण काढल्यानंतर घागर भरायला वेळ लागत नाही आहे, क्षणात. म्हणून माऊली म्हणतात क्षणभर तरी त्या सद्गुरूच्या चरणावरती उभं राहा. ते सद्गुरूचं चरण म्हणजे देवाचं द्वार आहे बाबांनो. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. आता खरं तर पहिल्या ज्या तीन मुक्ती आहेत त्या तुम्हाला एखाद्या संताला भेटल्यानंतरच प्राप्त होतात. पहिली आहे सलोकता, म्हणजे एखाद्या ब्रह्मज्ञानी संतांबरोबर मैत्रीचे संबंध होतात. मग तो संत महात्मा तुम्हाला मैत्रीचे संबंध झाल्यानंतर, सलोक्याचे संबंध झाल्यानंतर तुम्हाला मग तो सत्संगमध्ये घेऊन जातो. कोणी कोणाला तरी सत्संगमध्ये आणतं, मैं ऐसा नहीं था बनाया गया हूँ, मैं आया नहीं था लाया गया हूँ. अशा पद्धतीनं सलोका होतो, मैत्रीचे संबंध होतात आणि ब्रह्मज्ञानी संत महात्मा तुम्हाला सत्संगमध्ये घेऊन जातो. त्यावेळेला पहिली मुक्ती प्राप्त होते ती म्हणजे सलोकता, मैत्रीचे संबंध झाले.
संत महात्मा सद्गुरूच्या जवळ नेतो तेव्हा दुसरी मुक्ती प्राप्त होते, ती म्हणजे समीपता. आणि ज्या वेळेला तुम्ही सद्गुरूला शरण जाता, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, शरण जाता त्यावेळेला सद्गुरू तुम्हाला स्वरूपाशी जोडतो, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेतो. त्यावेळी तिसरी मुक्ती प्राप्त होते, ती म्हणजे स्वरूपता. आणि ज्या वेळेला स्वरूपाशी जोडल्यानंतर सद्गुरू म्हणतो की तुम्हाला आता एवढंच करायचं आहे की संतांच्या संगतीत राहून आध्यात्मिक गुरुची सेवा करायची आहे, सत्संग सेवा सिमरन करायचं आहे. आणि मग तुम्हाला जी प्राप्त होते मुक्ती ती म्हणजे सायुज्यता, जी शाश्वत मुक्ती आहे. खरं तर ही मुक्ती मिळण्याची सुवर्ण संधी फक्त मनुष्याला दिलेली आहे. म्हणून म्हटलंय की स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा मनुष्य जन्म एक वेळ. स्वर्गातले देवसुद्धा इच्छा करतात, कारण सलोकता, समीपता आणि स्वरूपता ही त्या देवी देवतांना पण प्राप्त असते. परंतु सायुज्यता म्हणजे जो शाश्वत ज्ञानावरती आधारलेली मुक्ती आहे ती प्राप्त करण्यासाठी देवी देवतांना सुद्धा सद्गुरूला शरण जावं लागलं बाबांनो. आणि म्हणून माऊली म्हणतात की या चार मुक्ती जर प्राप्त व्हायच्या असतील तर तुम्हाला देवाचं द्वार म्हणजे सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुम्ही जर मुखानं तुमच्या सद्गुरूनं दिलेलं नाम जर तुम्ही घेतलं तर त्या पुण्याची गणनाच करता येत नाही, अगणित असं पुण्य होऊ शकतं. पुढं म्हणतात माऊली, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. असोनी संसारी, संसारात राहून हातात काम आणि मुखात नाम असलं पाहिजे बाबांनो. छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा. म्हणून माऊली म्हणतात असोनी संसारी, संसारात राहून जीवे वेगू करी. जीवे वेगू करी म्हणजे काय? जिभेला वेग देऊन तुम्ही नाम नामस्मरण करा, नामचिंतन करा. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. हात उभारून वेदशास्त्र सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतील बाबांनो. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. अहो तुम्हाला ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की मी प्रमाण देतो, पुरावा देतो.
की द्वारकेचा राणा म्हणजे परमपिता परमात्मा, त्याने सुद्धा नामस्मरण बघून पांडवाच्या घरी पाणी भरलं होतं. हे तुमच्यासाठी प्रमाण आहे, पुरावा आहे. माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. माऊली म्हणतात की आता संपूर्ण दृष्टांत देऊन झाले, मात सांगितली. ज्ञानदेव म्हणे दृष्टांताची मात, मात म्हणजे शिकवण. आता भरपूर शिकवून झालं, तुम्हाला शेवटचा उपाय सांगतो, साधूचे संगती तरणोपाय. म्हणून समर्थ म्हणतात की जयास वाटे देव पाहावा, तेने सत्संग धरावा. आणि माऊली पण म्हणतात साधूचे संगती तरणोपाय. संतांच्या संगतीशिवाय तुला तरणोपाय नाही बाबा रे. हे मी नाही, माऊलींचं वाक्य आहे. का माऊली अशा म्हणाल्या? तर सत्संगमध्ये हा निर्गुण निराकार ईश्वर प्रगट होत असतो. म्हणून तुम्ही आम्ही नेहमी ऐकतो की नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. सत्संगामध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता या दिव्य गुणांना अवलंबून संत माझे गुणगान करतात. तिथे मी प्रगट असतो, तिथे मी तिष्ठतो नारदा. आणि आज संपूर्ण विश्वामध्ये खरं तर देवाचं द्वार, सद्गुरूचं चरण आणि तो संपूर्ण सद्गुरू म्हणजे संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आहेत. बाबांनो, एकदा या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.